हो भाऊ, काय लिहिताय?
हा. मी मी कविता लिहितोय.
अरे वा.
वय निघून गेलेला पोरावर.
मग ऐकवा की.
हा. <clears throat> माझे वय झाले छत्तीस, पोरगी भेटना.
अरे वा वा.
बिन लग्नाचा घोड्या मी माझं कुठे जुळेना.
वा वा.
कसली पण पोरगी द्या, आता चट करून घेतो.
बरं.
तुम्ही फक्त पोरगी द्या, वाटलं तर हुंडा मी देतो.
अरे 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 रे.
मामा आता माझ्या घरी भेटीला येईना, फोन करतो त्याला मासा एक पण उचलना.
अरे देवा.
मामा झाला पार, आता कुणाकडे बघावं? मित्रांनो, तुमच्या ओळखीत कोण असेल तर चटमन कमेंट बॉक्समध्ये कळवावं. आता वय निघून जातंय, जरा गडबड करावी. जर गडबडीत नाही साधलं तर सरळ हिमालयाची वाट धरावी. आता शेवटची ओळ अशी आहे, आता प्रयत्न चालू ठेवा, खंत नसावी. आता प्रयत्न चालू ठेवा, खंत नसावी. आंधळी येडी कसली पण पोरगी चालेल, फक्त पोरगी जेवत असावी.